आमच्या कष्टकरी कामगारी शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं काय, असा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक जागून हा सवाल उठतोय किंवा प्रश्न उठतोय. नमस्कार, मी तिरुपती लक्ष्मण जाधव, Tirupati Jadhav या आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आमच्या कष्टकरी शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं काय. काही दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभा निवडणूक झाल्या, त्यामध्ये महायुतीचा विजय झाला आणि महाविकास आघाडीचा पराभव झाला. यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे दोन्ही जाहीरनाम्यामध्ये महायुतीने जाहीरनामा काढला, महाविकास आघाडीने जाहीरनामा काढला. या जाहीरनाम्यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्याची कर्जमाफी. महायुतीने सांगितलं की तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही कर्जमाफी करणार. तर महाविकास आघाडीने सांगितलं की तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही देखील शेतकऱ्यांची कर्ज माफ करणार. असं दोन्ही सरकारने सांगितलं होतं, परंतु त्यामध्ये mahayuti सरकारचा विजय झाला. मग आता त्यांनी त्यांचा जाहीरनामा पूर्ण करणं हे त्यांचं काम आहे, परंतु आज इतके दिवस होऊन कर्जमाफीबद्दल कोणीच बोलायला तयार नाही. महाराष्ट्रातला शेतकरी चिंतेत पडलाय. तो म्हणतोय की आमच्या कर्जमाफीचं काय, एकतर तुम्ही आमच्या मालाला भाव देणार नाही किंवा दिलं सुद्धा नाही आणि दुसरीकडे आमची कर्जमाफी सुद्धा करत नाही, तर हे सरकार कोण्या कामाचं आहे? हे सरकार शेतकऱ्याचं आहे की उद्योगपत्यांचं आहे, असं प्रत्येक शेतकऱ्याकडून आज आम्हाला ऐकायला मिळतंय. आमचा कष्टकरी शेतकरी उन्हात काम करून मरतोय, तो म्हणतोय की आमच्या पिकाला भाव द्या, सरकार त्याच्याकडे बघायला तयार नाही. तो म्हणतोय आमची कर्जमाफी करा, तुम्ही सांगितलं होतं तुम्ही आम्हाला मत द्या, आम्ही तुमची कर्जमाफी करणार, असं तुमच्या जाहीरनाम्यात लिहिलं होतं, आम्ही मतं दिली म्हणून तुम्ही निवडून आलात, परंतु सत्ता मिळाल्यानंतर, खुर्ची मिळाल्यानंतर, ती पावर हातात आल्यानंतर तुम्ही आमच्या शेतकऱ्याला कसं काय विसरू शकता, हा प्रश्न माझा तुमच्यासमोर आहे. म्हणून mahayuti सरकारने आमच्या शेतकऱ्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. एक एक काळ होता छत्रपती शिवरायांचा, ज्या काळामध्ये शेतकऱ्याचं पिकाचं नुकसान झालं तर संपूर्ण शेतसारा माफ केला जायचा, परंतु आज शेतकरी जर सर्व काही विस्कळीत होऊन त्याचं पीक वाया जरी गेलं तरी सरकार त्याच्याकडे बघायला तयार नाही. नाईलाजानं त्या शेतकऱ्याला आत्महत्या करावं लागतं. ही आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याची व्यथा आहे. मग ही व्यथा ओळखून आमचे कृषी मंत्री काय म्हणतात यावर कृषी मंत्री बोलायला तयार नाही. मग आमच्या शेतकऱ्याकडे लक्ष कोण देतंय? शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, परंतु त्या जगाच्या पोशिंदाकडे पाहायला सुद्धा हे सरकार तयार नाही. हे सरकार शेतकऱ्याचं आहे की उद्योजकांचं, हाच मला सरकारला प्रश्न आहे. म्हणून आम्ही सर्व शेतकरी एकजुटीनं लढू. कितीही जरी शेतकऱ्यांनी आंदोलनं केली तर त्या आंदोलनाला यश येत नाही. लाठी हल्ला करून ते आंदोलनं उठवले जातात, कारण यांच्याकडे ती ताकद आहे, यांच्याकडे ती पॉवर आहे. पॉवर नाही तर आमच्या शेतकऱ्याची वावर तुम्ही एकदा नक्की बघा. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.